नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे 11 सोमवारचं व्रत. खरं तर आपल्या इथं हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक वार हा एका देवतेला समर्पित केला गेला आहे. म्हणजे बघा, जसं की सोमवार हा भगवान शंकरांचा समजला जातो, त्याचप्रमाणे मंगळवार, शुक्रवार देवीचे समजले जातात, किंवा गुरुवार असेल तर आपल्या स्वामी समर्थांचा किंवा श्री गुरुदेव दत्तांचा समजला जातो. तर असे ह्या वारांचे व्रत पण आहेत आणि ही जे व्रत आहे ते 11 दिवसांचे असतात. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला आता इथून पुढे प्रत्येक वाराचं व्रत सांगणार आहे, त्याचं महत्त्व सांगणार आहे, ते कुणी करायचं, कसं करायचं, कशासाठी करायचं हेही सांगणार आहे. चला तर मग आज आपण बघू 11 सोमवारचं व्रत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता 11 सोमवार, सोमवार म्हटल्यावर आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांसाठीच हे व्रत केलं जातं. याचं कारण असं की भगवान शंकर हे आपल्याला माहिती आहे की स्मशानातले देवता म्हणूनही ओळखले जाते. त्याचबरोबर ह्या देवताला भोळा साम किंवा भोळा शंकर असंही म्हणतात. याचं कारण असं की तुम्ही जेवढं भावनेने, जेवढं मनापासून त्यांचं करता, त्यांना हाक मारता आणि एखादी गोष्ट मागता तर ते देतातच देतात. असं हे व्रतसुद्धा त्यासाठीच आहे. म्हणजे बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आमच्याकडे जेव्हा लोकं पत्रिका घेऊन येतात आणि पत्रिका बघितल्यानंतर त्यांना आम्ही सांगतो की तुम्हाला पितृदोष आहे पत्रिकेमध्ये किंवा कालसर्पदोष म्हणा. आम्ही त्यांना काय म्हणतो की तुम्ही नाशिक येथे त्र्यंबकेश्वरला जाऊन तुम्ही ही शांत करा. बऱ्याच वेळा काय होतं, लोकांना आर्थिक अडचणी असतात किंवा वेळेअभावी तिकडे जायला जमत नाही. तर अशा वेळेस आम्ही काय सांगतो की ही तीव्रता तिकडे जाईपर्यंत थोडी कमी करण्यासाठी तुम्ही 11 सोमवारचं व्रत करू शकता, की जेणेकरून तुमचं व्रतही होतं आणि शिवाय त्याची जी तीव्रता आहे त्या दोषांची तीही कमी व्हायला मदत होते. आणि त्याच्यामुळे घराण्यातील दोष असतील, पितृदोष असेल, त्यासाठी हे व्रत अतिशय उत्तम मानलं जातं. आता हे व्रत कुणी करायचं, तर हे व्रत कुणीही करू शकतं, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, स्त्री पुरुष कुणीही करू शकतं असं हे व्रत आहे. अगदी साधं आणि सोपं आहे. ह्या व्रतामध्ये काय करायचं की हे व्रत करताना कुठल्याही सोमवारी तुम्ही चालू करू शकता. सोमवारी जेव्हा तुम्ही व्रत चालू कराल तेव्हा सकाळी पहाटे उठायचं, साधारण एक 6-6:30 नंतर तुम्ही हे व्रत चालू करू शकता. उठल्यानंतर सुचोरभूत व्हायचं आहे. पांढरे वस्त्र जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही परिधान करा आणि ह्या व्रताला सुरुवात करा. त्यानंतर तुमच्या इथे जवळपास जर शिवलिंग असेल, म्हणजे शंकराचं देऊळ असेल, शंकराचे पिंड कुठे असेल तर त्या देवळात तुम्हाला जायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं की पहिल्या सोमवारी जिथं तुम्ही ज्या देवळात जाल तर तिथंच तुम्हाला 11 सोमवार जायचं आहे. समजा तुमच्या इथे जवळपास कुठेही शंकराचं देऊळ नसेल आणि तुम्हाला किंवा जाता येत नसेल तर तुमच्या घरात जर पिंड असेल शंकराची तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता ह्या पूजेमध्ये. तेही नसेल तर एखादी सुपारी तुम्ही घेऊ शकता.
तर हे व्रत करताना 108 बेलाची पानं घ्यायची आहे. शंकराच्या पिंडीवर 108 बेलाची पानं तुम्हाला व्हायची आहेत. ही पानं वाहताना ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला करायचा आहे. नेहमी मी जसं सांगते की कुठलंही व्रत करताना किंवा पारायण करताना एक संकल्प सोडायचा आहे. तर जेव्हा तुम्ही हे व्रत चालू कराल तेव्हा संकल्प सोडा की तुम्ही हे 11 सोमवार कशासाठी करत आहात, तुमची काय इच्छा आहे आणि हे सगळं सांगून तुम्ही संकल्प सोडायचा आहे. हे झालं सकाळी. त्याचबरोबर ह्या व्रतामध्ये उपास तुम्हाला करायचाच आहे. मग तो उपास तुम्ही कडकडीत करू शकता जर तुम्हाला तो निघत असेल तर. समजा तुम्हाला उपास निघत नसेल तर काही फळं खा आणि तेही होत नसेल तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी वगैरे काही खाऊ शकता. पण ह्या व्रतामध्ये हे शंकराचं व्रत असल्यामुळे भगर किंवा वरई जे आपण म्हणतो, वरईचे तांदूळ, तर हे वर्ज्य आहेत, हे चालत नाही शंकराला. त्याच्यामुळे हे सोडून तुम्ही उपासाचं काही खाऊ शकता. संध्याकाळी तुम्हाला उपास सोडायचा आहे. उपास सोडायच्या आधी संध्याकाळी जेव्हा आपण दिवे लावतो तर तेव्हा हातपाय धुवून आपण जिथं तुम्ही समजा आता सकाळी देवळात गेला असेल तर तिथं जाऊन तुम्हाला 11 माळा ओम नमः शिवाय ह्या मंत्रजपाच्या करायच्या आहेत. समजा तुम्ही घरीच केले असेल तर घरी बसून तुम्ही हा मंत्रजप करू शकता. जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर तुम्ही जरूर रुद्राक्षाच्या माळेवर हा जप करा. समजा रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही नेहमी जी माळ वापरता तर त्या माळेवर केला तरीही चालू शकेल. 11 सोमवार झाल्यानंतर तुम्हाला व्रताचं उद्यापन करायचं आहे. 11व्या सोमवारी जसं तुम्ही पहिल्या सोमवारपासून करता तसंच सगळं करायचं आहे. फक्त उद्यापनाला तुम्हाला काय करायचं आहे तर उद्यापन करताना ज्या शंकराच्या देवळामध्ये तुम्ही जात होता तर तिथं बाहेर जे गरीब लोक असतील तर स्त्री असेल तर तुम्ही पांढरी साडी किंवा पुरुष असेल तर एखादं वस्त्र पांढरं तुम्ही त्यांना दान करायचं आहे. त्याचबरोबर यथाशक्ती पांढरे तीळ आणि तांदूळ हेही त्याच्याबरोबर तुम्हाला दान करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे यथाशक्ती दक्षिणासुद्धा तुम्हाला त्यांना दान करायची आहे. तर हे झालं उद्यापनाचं. तर असं हे साधं सोपं व्रत आहे. ह्या व्रतामध्ये शक्यतो सोमवारी कमीत कमी बोला, कारण कसं होतं जेव्हा आपण एखादं व्रत करतो, एखादा उपवास करतो तर तेव्हा थोडीशी घरात किंवा आपली स्वतःची चिडचिड होऊ शकते आणि डिस्टर्ब आपण होऊ शकतो. त्याच्यामुळे अगदी कमीत कमी ह्या दिवसांमध्ये तुम्ही बोला. तर असं हे 11 सोमवारचं व्रत आहे. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत स्वामी ओम.